navneet Rana Mulund कोर्टामध्ये घिरट्या घालत आहेत आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये दिसतील, हे वाक्य आहे प्रकाश आंबेडकर यांचं. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना प्रकाश आंबेडकरांनी आपला पक्ष बळकट करण्यासाठी दौरे सुरू केले. त्यात अमरावती त्यांच्या टार्गेटवर आहे. दुसरीकडे बच्चू कडूंनीही आपला सगळा फोकस अमरावतीवर केलाय. तिसरीकडून काँग्रेसच्या यशोमती ठाकूरांनी तर राणांना चॅलेंज दिले. अशा ज्यांच्या पाठिंब्याने नवनीत राणा दोन हजार एकोणीस मध्ये जिंकून आल्यात त्या शरद पवारांनीही अमरावतीमध्ये उमेदवारासाठी चाचपणी सुरू केली आहे. या शर्यतीत वरचढ ठरतायत ते म्हणजे ठाकरे गट, कारण ठाकरे गटाचे उमेदवार ठरल्यात जमायत. पण ज्यांनी आधीपासून या मतदारसंघात खिंड लढवली आहे ते शिंदे गटाच्या नेत्यांनीही या मतदारसंघावर नाव कोरायला सुरुवात केली आहे. आता तुम्हीच सांगा, नवनीत राणांना ही निवडणूक किती सोपी असेल? याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती नाही, आणि नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. नवनीत राणा पुन्हा जिंकतील की नाही याचा अंदाज लावणं खूप सोपं होईल. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीच्या गणित खुर्चीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हनुमान चालीसा प्रकरण, पती पत्नींना झालेली अटक, गरबामधील डान्स, बुलेटची सवारी, शिव महापुराण कथा, माजी मुख्यमंत्री ठाकरेंच्या विरोधात लोकसभेत केलेली तक्रार असो की नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा असो, इथं कोणतीच कसर राहिली नाही. इतकंच काय, जातीचं प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोपही नवनीत राणांवर झालाय. त्यामुळे जय असो वा पराजय, नवनीत राणांची चर्चा तर होणारच. त्यामुळे त्यांच्या मतदारसंघातील इतिहासापासून सुरुवात करू. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार नऊ असे दोन टर्म शिवसेनेच्या अनंतराव गुडेंनी या मतदारसंघावर राज्य केले. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि चौदा ते एकोणीस अशा दोन टर्ममध्ये शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांनी मतदारसंघावर ताबा मिळवलाय. तर दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष उमेदवार नवनीत कौर राणांनी या मतदारसंघ गाजवलाय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत नवनीत राणांना पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मते मिळाली, तर शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे सहासष्ट मते मिळाली. या निवडणुकीत नवनीत राणा जरी अपक्ष म्हणून लढल्या असल्या तरी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून मदत मिळाली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत हेच गणित जरा उलटं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभेत शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे बारा मते मिळाली होती, तर पराभूत झालेल्या नवनीत राणांना तीन लाख एकोणतीस हजार दोनशे ऐंशी मते मिळाली होती. आता भाजपचा पाठिंबा असलेल्या नवनीत राणा पुन्हा मैदानात उतरणार आहेत, तर भाजपसोबत युतीत असलेल्या शिंदे गटाच्या आनंदराव अडसूळांनी या मतदारसंघात उतरायचं आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे यावरती एक नजर टाकू. अपक्ष उमेदवार रवी राणा हे बडनेराचे आमदार आहेत. असं समजा की त्यांना भाजपचा किंवा त्यांचा भाजपला पाठिंबा आहे. काँग्रेसच्या सुलभा खोडके या अमरावतीच्या आमदार आहेत. काँग्रेसच्या यशोमती ठाकूर या तिवसा मतदारसंघाचे आमदार आहेत. दर्यापूरचे आमदार आहेत काँग्रेसचे बळवंत वानखडे. प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल हे मेळघाटचे, तर बच्चू कडू हे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत.
म्हणजेच अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे तीन, प्रहारचे दोन आणि अपक्ष एक असं गणित आहे. काँग्रेसचे आमदार असो वा प्रहारचे, नवनीत राणांबरोबर भांड्याला भांड लागलेलेच आहे. अमरावती दौऱ्यावर असताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक विधान केलं होतं, अमरावतीचा उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढणार. याचाच अर्थ अमरावतीमध्ये भाजपला उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे नवनीत राणांना जर जिंकून यायचं असेल तर त्यांच्यासमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे महायुतीमध्ये सामील होऊन भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणं. पण ही प्रक्रिया नवनीत राणांसाठी सोपी असणार आहे का? कारण दोन हजार एकोणीस मध्ये ज्या शिवसेनेच्या उमेदवाराने दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती ते आनंदराव अडसूळ ही महायुतीमध्ये एकनाथ शिंदेसोबत आहेत. याचाच अर्थ जेव्हा महायुतीच्या जागा वाटपाचा विषय निघेल तेव्हा आनंदराव अडसूळांचाही विचार केला जाईल. महायुतीचा विचार केल्यास भाजपकडे सध्या कोणताच उमेदवार नाही, त्यामुळे भाजप समोर नवनीत राणा हाच एकमेव ऑप्शन दिसतो. इकडे सगळे रांगेत आहेत म्हटल्यावर अजित पवार गटाचा या मतदारसंघात काही विषयच निघत नाही. उरला प्रश्न मुख्यमंत्री शिंदेच्या शिवसेनेचा, तर नवनीत राणांना बाजूला सरून स्वतःला उमेदवारी द्यावी अशी मागणी शिंदे गटात असलेल्या माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केली आहे. आता यांची मागणी किती मनावर घेतली जाईल हेही पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे नवनीत राणांचा बनावट जात प्रमाणपत्राचा खटला. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात नवनीत राणांनी सादर केलेलं जातीचं प्रमाणपत्र बनावट असल्याचा निर्वाळा मुंबई हायकोर्टाने दिला होता. या निकालाविरोधात नवनीत राणा सुप्रीम कोर्टात गेले. हा निकाल नवनीत राणांच्या विरोधात आला तर आनंदराव अडसूळांचा मार्ग आपोआप मोकळा होईल. पण अडसूळ ही एकमेव अडचण राणांसमोर नाहीये, तर बच्चू कडूंच्या टार्गेटवरही राणाच आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर बच्चू कडूंनी शिवसेनेला पाठिंबा दिला. शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यानंतर कडूंनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत त्यांचा पाठिंबा शिंदेंच्या शिवसेनेला असणार आहे. याचाच अर्थ बच्चू कडूंचा महायुतीला पाठिंबा आहे. मात्र मतदारसंघातील आमदारांची गोळाबेरीज करून कडूंनी या मतदारसंघात आपला पक्षाची उमेदवारी घोषित केली आहे. आता नवनीत राणांच्या कट्टर विरोधक यशोमती ठाकूर यांचा विषय निघतोच. आधीच तीन आमदारांची ताकद, त्यात आधीपासून असलेल्या काँग्रेसच्या कॅडरमुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचा उमेदवार मैदानात उतरू शकतो. काँग्रेसकडून दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडेंना लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. तशी तयारीही वानखडेंनी सुरू केल्याचं चित्र आहे. दुसरीकडे दोन हजार एकोणीस मध्ये अमरावती शिवसेनेच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. हाच धागा पकडून ठाकरे गटाकडून या मतदारसंघाची मागणी केली जाते. ठाकरेंकडे दिनेश बुब यांचा चेहरा देखील आहे. या जागेवरून नव्वद टक्के चर्चा पूर्ण झाल्याचं समजतंय. आपण हा मतदारसंघ घ्यायचा आणि आपली ताकद ज्या मतदारसंघात कमी झाली तो मतदारसंघ काँग्रेसला द्यायचा, हेच ठाकरेंचं गणित आहे. मात्र ही गोष्ट काँग्रेसच्या पत्त्यावर पडत नाहीये, त्यामुळे या जागेचा तिढा महाविकास आघाडीमध्ये कायम आहे. आता ठाकरे गटाचा विषय निघालाय म्हणून त्यांच्यासोबत आघाडी झालेल्या वंचित बहुजन आघाडीचं चित्र पाहणं खूपच महत्त्वाचं आहे. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये येवो अथवा फक्त ठाकरेंसोबत राहो, आंबेडकरांच्या निशाण्यावर अमरावती मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितच्या गुणवंत देवपारे यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे पहिल्या उमेदवार नवनीत राणा त्या महायुतीसोबत, दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार आनंदराव अडसूळ तेही महायुतीच्या बाजूने, आता विरोधातला उमेदवार ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी. या एका निकालाने अमरावती लोकसभा मतदारसंघात वंचितची पॉवर वाढली आहे. आता ठाकरे असो की काँग्रेस, आपला आकडा वाढवायचा असेल तर महाविकास आघाडीतून प्रकाश आंबेडकरांना ही जागा सोडावी लागते, हे इथं सिद्ध होते. आता तुम्ही सांगा, अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नवनीत राणांना किती सोपी जाईल? महायुतीमध्ये काय कॉम्प्रोमाइज होईल? महाविकास आघाडीतून जागा कोणाला जाईल आणि वंचित बहुजन आघाडी कसा गेम खेळेल, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जाता जाता पुन्हा एकदा आठवण म्हणून व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.